तुमच्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे बेस्ट एज्युकेशनल क्लासेस. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण घातांक या टॉपिक वरती मागील चार ते पाच वर्षामध्ये महाराष्ट्र पोलीस भरतीला जे जे प्रश्न पडले होते त्याचा प्रकार पहिल्यामध्ये जे जे प्रश्न पडले होते ते आज आपण पाहणार आहोत. बघा, कालच आपण शेकडेवारी या टॉपिकचे प्रश्न पाहिले. जर तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर बघा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्याची लिंक देऊन ठेवलेली आहे, नक्की जाऊन तो व्हिडिओ बघा. ओके, आता घातांकाचे प्रश्न बघण्याआधी त्याचे काही नियम मी तुम्हाला समजून सांगतो जे आपल्याला लागतील. बघा, घातांकाचे नियम पहिला काय सांगतो, जर दोन संख्या जर दोन सारख्या संख्या गुणाकारामध्ये असतील आणि त्यांचे जर पॉवर वेगळे असतील तर बघा त्या दोघांमधली एक संख्या उचलायची आणि जे पॉवर असतात बघा त्यांची ऍडिशन करायची. ओके, जर समजलं असेल तर उदाहरण सांगतो बघा. उदाहरणार्थ जर बघा पाचचा दुसरा घात गुणिले पाचचा तिसरा घात. ओके, मग तुम्ही काय करणार, पाचचा वर्ग करणार, पाचचा क्यूब करणार, मग गुणाकार करणार, बरोबर. शॉर्ट ट्रिक काय सांगते बघा, जर बेस सेम आहे तर वरच्या पॉवरचे ऍडिशन करून टाकायचं. बघा या ठिकाणी बेस सेम आहे म्हणजे एक पाच उचलायचा आणि वरती बघा दोन आणि तीन आहे त्यांची बेरीज करू, दोन आणि तीन किती होतात पाच. ओके, म्हणजे पाचचा पाचवा घात हे त्याचं उत्तर असेल. जर नंबर दोनचा नियम पाहिला आपण तर लक्षात ठेवा, दोन सारख्या संख्या भागाकारामध्ये असेल आणि त्यांचा पॉवर जर वेगळा असेल तर त्या पॉवरची वजाबाकी होते. म्हणजे फॉर एक्झाम्पल हा घेऊया बघा, पाचचा तिसरा घात भागिले पाचचा दुसरा घात आणि बरोबर बघा दोन्हीकडे पाच आहे पण पॉवर वेगळा आहे, एकाचं तीन आहे एकाचं दोन आहे. ओके, मग दोघांमधले एक पाच उचलूया आणि वरच्या तीन मधून खालचा जो दोन आहे तो वजा करूया. ओके, म्हणजेच बघा पाच पाचचा पॉवर तीनातून दोन गेला एक, म्हणजे पाचचा एक घात हे त्याचं उत्तर असेल. ओके, जर बघा तिसरा नियम आपण पाहिला, जर तिसरा नियम आपण पाहिला तर बघा ब्रॅकेटमध्ये कुणाचा पॉवर असेल आणि ब्रॅकेटच्या बाहेर जर दुसरा पॉवर असेल तर जो ब्रॅकेटमध्ये पॉवर असतो ब्रॅकेटच्या बाहेर पॉवर असतो त्या दोघांमध्ये होतो गुणाकार. बघा एमचा आणि एनचा होणार गुणाकार. जसं की बघा पाचचा तिसरा घात आणि ब्रॅकेटच्या बाहेर पाचचा दुसरा घात. ओके, कंसाच्या बाहेर पाचचा दुसरा घात. बघा पाचचा तिसरा घात आतमध्ये आहे आणि त्या कंसाचा दुसरा घात बाहेर आहे, म्हणजे या तीनचा आणि दोनचा होणार गुणाकार, मग तीन दुने होत सहा, म्हणजे पाचचा सहावा घात हे त्याचं उत्तर असेल. ओके, आता नियम तीन तुम्हाला समजले असतील. एक I am P नियम समजून घ्या जो पोलीस भरतीला बऱ्याच वेळा विचारला गेलाय. बघा कोणत्याही संख्येचा नियम क्रमांक चार, ओके, कोणत्याही संख्येचा जर शून्य पॉवर असेल, शून्य घात असेल तर त्याचं उत्तर एक असेल. मग ते एक लाख असू द्या, एक कोटी असू द्या, एक असू द्या, पाच असू द्या, शंभर असू द्या, कोणतीही संख्या असू द्या, तिचं जर शून्य पॉवर असेल तर उत्तर एक असते, लक्षात ठेवा. ओके, म्हणजेच काय समजा असं भेटलं तुम्हाला पाचचा शून्य घात, ओके, तर याचं उत्तर एक असेल. सहाचा शून्य घात भेटलं तर त्याचं उत्तर एक असेल. शंभरचं शून्य घात भेटलं तर त्याचं देखील उत्तर किती असेल तर एक असेल. ओके, आता लास्ट नियम आपण समजून घेऊया. बघा जर ब्रॅकेटमध्ये म्हणजे कंसामध्ये जर कुणाचा पॉवर असेल, ओके, तर तो जो पॉवर होतो तो डिस्ट्रीब्युट होतो दोन्हीमध्ये. म्हणजे जर एखादा अपूर्णांक कंसामध्ये आहे आणि बाहेर त्याच्या कंसाच्या एखादा पॉवर आहे किंवा घातांक आहे तर तो जो घातांक आहे तो अपूर्णांकामध्ये डिस्ट्रीब्युट होतो. ओके, कसं बघा या ठिकाणी पाच आहे आणि या ठिकाणी सहा आहे आणि ब्रॅकेटच्या बाहेर बघा दोन आहे. ओके, म्हणजे हा जो दोन आहे बघा तो पाच कडे पण जाणार आणि हा जो दोन आहे तो सहा कडे पण जाणार, म्हणजे पाचचा दुसरा घात येणार आणि खाली सहाचा देखील दुसरा घात येणार, म्हणजे हे झालं त्याचं उत्तर. ओके, पुन्हा एक वार नियम समजून सांगतो. जर बेस सेम असेल तर वरचे पॉवर ऍड करायचे, जर बेस सेम असेल तर वरचे पॉवर मायनस करायचे भागाकारामध्ये. ओके, जर कंसामध्ये कुणाचा घात आहे आणि कंसाच्या बाहेर एक घात आहे तर बघा त्या दोघांचा करायचं गुणाकार. ओके, कोणत्याही संख्येचा शून्य घात याचं उत्तर असतं एक. नंतर बघा अपूर्णांकामध्ये कोणती संख्या असेल आणि कंसाच्या बाहेर जर त्याचा घात असेल तर तो घात त्या दोघांमध्ये करायचा डिस्ट्रीब्यूट. ओके, आता बघूया आपण याच्यावरती प्रश्न कसे येतात. बघूया घातांक या टॉपिक वरती मागील चार ते पाच वर्षामध्ये पोलीस भरतीला कसे प्रश्न पडले होते. बघा प्रश्न क्रमांक एक, पाचचा शून्य घात गुणिले सातचा शून्य घात गुणिले अकराचा शून्य घात बरोबर किती. आताच मी तुम्हाला घातांकाचे काही नियम सांगितले, त्याच्यामध्ये एक नियम आज देखील सांगितला, कोणत्याही संख्येचा शून्यवा घात याचं उत्तर असतं एक. ओके, मग या ठिकाणी पाचचा शून्य घात याचं उत्तर एक गुणिले सातचा शून्य घात त्याचं उत्तर एक गुणिले अकराचा शून्य घात त्याचं उत्तर एक. ओके, जगामध्ये कोणती संख्या असेल तर त्याचं शून्य पॉवर याचं उत्तर एक असतंय. ओके, मग बघा एक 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 म्हणजे उत्तर आलं एक. मग एक पर्याय क्रमांक कुठे दिसतो बघा चारला, म्हणजे पर्याय क्रमांक चार एक हे आपलं उत्तर असेल. जर बघा प्रश्न क्रमांक दोन पाहिला तर लक्षात ठेवा या ठिकाणी वेळ घ्यायचा नसतो. पोलीस भरतीमध्ये आपल्याला इतका वेळ नसतो की बघा सर्व सोडवत बसू, आपल्याला ट्रिकने उत्तर सोडवायचे असतात. ओके, मग आता मी प्रॉपर्टी तुम्हाला अजून एक सांगितली, जर गुणाकारामध्ये सारख्या बेस असलेल्या संख्या असतील त्यांचा पॉवर जर वेगळा असेल तर वरची पॉवर डायरेक्टली ऍड होतात किंवा मायनस होतात. ओके, मग आता या ठिकाणी बघा वरती चारचा दुसरा घात, चारचा पाचवा घात आणि चारचा तिसरा घात गुणाकारामध्ये आहे. ओके, आणि तिघांचा जो बेस आहे तो चार आहे, मग त्याच्यामधला एक चार उचलूया आणि वरचे जे बघा वरचे जे तुम्हाला घातांक दिसतात त्यांची ऍडिशन म्हणजे बेरीज करूया. मग बघा दोन आणि पाच सात होतात, सात आणि तीन होतात दहा. ओके, म्हणजे वरच्या संपूर्ण उत्तर चारचा दहावा घात आणि भागिले चारचा सहावा घात तर होताच. ओके, मग अजून एक प्रॉपर्टी मी सांगितली, जर भागाकारामध्ये सारखा बेस म्हणजे सारखा पाय असलेल्या संख्या असल्या आणि पॉवर जर वेगळे असले, घातांक जर वेगळे असले तर बघा त्यांची वजाबाकी होते. मग या दोन्ही चार मधला एक उचलूया आणि बघा हा जो घातांक दहा दिसतो आणि सहा दिसतो यांची वजाबाकी करू. मग बघा दहा मधून सहा गेला, लक्षात ठेवा वरच्या घातांकामधून खालचा घातांक वजा करायचा असतो. मग दहा मधून सहा गेला किती आला चार, म्हणजे चारचा चौथा घात हे त्याचं उत्तर असेल. आता चारचा चौथा घात आपल्याला सोडवावा लागेल कारण की पर्यायामध्ये ते दिलं नाही. मग चारचा चौथा घात म्हणजे किती बघा चार गुणिले चार गुणिले चार गुणिले चार म्हणजे चार वेळेस चारचा गुणाकार. मग किती येतो बघा चार चौक सोळा, सोळा चौक चौसष्ट आणि चौसष्ट गुणिले चार, चौसष्ट चौक किती येतात बघा या ठिकाणी करूया चौसष्ट गुणिले चार, बघा चार चौक सोळा, सोळा चौक चौसष्ट आणि चौसष्ट आणि चारचा गुणाकार बघा चार चौक सोळा, हाताला एक, चार चौक चोवीस आणि एक पंचवीस, दोनशे छप्पन्न म्हणजे दोनशे छप्पन्न पर्याय क्रमांक दोन हे याचं उत्तर असेल. जर बघा प्रश्न क्रमांक तीन पाहिलं तर बघा अगदी पहिल्यासारखाच आहे, फक्त थोडं लॉजिक लावायचंय. आता लक्षात ठेवा आठचा दुसरा घात म्हणजे किती, आठचा वर्ग किती असतो तो चौसष्ट गुणिले आठचा पहिला घात म्हणजे स्वतः आठ आणि गुणिले बघा आठचा शून्य घात, मग आठचा शून्य घात याचं उत्तर किती असतं एक. ओके, बरोबर किती बघा किती येते आता उत्तर चौसष्ट आणि आठचा गुणाकार करायचा कारण की एक तर असतोच. ओके, मग आठचा आणि चौसष्टचा गुणाकार करू म्हणजे आपलं उत्तर येईल आठ चौक किती होतात बघा, आठ चौक होतात बत्तीस, त्याच्या आले दोन, हात आला तीन, आठ सक अठ्ठेचाळीस आणि अठ्ठेचाळीस आणि तीन किती होतात बघा एकावन्न. ओके, एकावन्न म्हणजे पाचशे बारा हे या प्रश्नाचं उत्तर असेल. मग पर्याय क्रमांक एकला पाचशे बारा दिसतो म्हणजे त्याचं उत्तर असेल. ओके, जर प्रश्न क्रमांक चार कडे आपण गेलो तर बघा काय सांगितली एक प्रॉपर्टी मी तुम्हाला अशी सांगितली होती बघा, जर कंसामध्ये कुणाचा पॉवर असेल आणि त्याच्या बाहेर एखादा पॉवर असेल तर त्या दोघांची होती, त्या दोघांचा गुणाकार होतो. मग आता बघा तीनचा तिसरा घात आणि त्याचाही दुसरा घात आहे. ओके, मग काय करूया बघा, तीनचा तिसरा घात आणि याचा दुसरा घात आहे, या दोघांचा गुणाकार करूया. मग तीन दोन होतात सहा, म्हणजे तीनचा सहावा घात हे त्याचं उत्तर असेल. ओके, आता तीनचा सहावा घात बघा पर्यायामध्ये नाही, म्हणजे हा सोडवावा लागणार, म्हणजे तीनचा सहा वेळेस आपल्याला गुणाकार करावा लागेल. मग करूया बघा तीन गुणिले तीन असं सहा वेळेस घेऊया, एक दोन तीन चार पाच सहा. ओके, घेतलंय. मग आता करूया तीन त्रिक नऊ, नऊ त्रिक सत्तावीस, सत्तावीस त्रिक एक्क्याऐंशी. ओके, इथपर्यंत गुणाकार एक्क्याऐंशी आणि पुढे बघा तीन त्रिक नऊ, इथपर्यंत नऊ. मग आता एक्क्याऐंशी आणि नऊचा गुणाकार करू म्हणजे आपलं उत्तर येऊन जाईल. मग एक्क्याऐंशी नऊचा गुणाकार बघा नऊ एक नऊ आणि नऊ आठ होतात बहात्तर. ओके, म्हणजेच बघा तीनचा सहावा घात याचं उत्तर सातशे एकोणतीस असेल. तुम्ही कॅल्क्युलेटरवर देखील चेक करू शकता. मग सातशे एकोणतीस पर्याय क्रमांक एक ला दिसतो. ओके, म्हणजे पर्याय क्रमांक एक हे आपलं उत्तर असेल. विद्यार्थी मित्रांनो, आता बघूया घातांक या टॉपिक वरती मागील काही वर्षांमध्ये पोलीस भरतीला पडलेले आणखी काही प्रश्न. बघा या ठिकाणी प्रश्न सांगितलाय पाचचा आठवा घात भागिले पाचचा पाचवा घात गुणिले पाचचा दुसरा घात. ओके, आणि बरोबर किती विचारलाय. सर्वप्रथम हे जे आहे बघा त्याची आपण चांगली मांडणी करूया. म्हणजे पाचचा आठवा घात, ओके, आणि भागाकारामध्ये भागाकार म्हणजे खाली पाचचा पाचवा घात आणि गुणिले पाचचा दुसरा घात. ओके, बरोबरच्या पलीकड पाचचा आठवा घात तसाच आणि भागिले बघा दोघांचा बेस सारखा आहे म्हणजे वरची पॉवर ऍड होणार. ओके, मग दोघांमधला एक पाच उचलूया आणि पाच आणि दोन वरचा बेस झाला बघा सात, पाचची आणि दोनची आली बेरीज, घातांकाची बेरीज. बघा प्रॉपर्टी क्रमांक एक म्हणजे पहिला नियम. ओके, आता दोघांचा बघा बेस सारखा आहे आणि भागाकारामध्ये आहे, जर बेस सारखा आणि भागाकार असेल तर जे घातांक असतात त्यांची वजाबाकी होते. मग एक पाच उचलूया आणि आठ आणि सात यांची वजाबाकी करूया. ओके, आठ आणि त्याच्यामधून सात वजा करूया. मग पाचचा बघा आठ वजा सात एक घात म्हणजे पाचचा एक घात म्हणजे पाच उत्तर, म्हणजे पर्याय क्रमांक एक हे आपलं उत्तर असेल. जर प्रश्न क्रमांक सहा पाहिलं तर अगदी सोपा प्रश्न पोलीस भरतीला पडला होता. बघा दोनचा चौथा घात भागिले दोनचा दुसरा घात. ओके, जर भागाकार असेल आणि पायासारखा असेल आणि घातांक जर वेगळे असतील तर घातांकाची होते वजाबाकी. ओके, मग दोन जो पाया आहे बघा तो उचलूया, दोघांचा पाया दोन आहे, दोन उचलला आणि वरती बघा चार आहे, त्याच्यातून वजा करूया खालचा दोन. ओके, मग बघा दोनचा चार वजा दोन दुसरा घात, मग दोनचा दुसरा घात म्हणजे दोनचा वर्ग जो की चार असतो. ओके, मग पर्याय क्रमांक एक ला चार दिसतो म्हणजे पर्याय क्रमांक एक हे आपलं उत्तर असेल. ओके, जर प्रश्न क्रमांक सात कडे आपण गेलो तर बघा तीनचा शून्य घात अधिक सातचा शून्य घात वजा कंसामध्ये एक छेद तीन आणि त्याचा शून्य घात. ओके, आताच मी तुम्हाला प्रॉपर्टी सांगितलं बघा पहिल्या प्रश्नामध्ये, जर कोणत्या संख्येचा शून्य घात असेल तर त्याचं उत्तर एक असते. मग तीनचा शून्य घात त्याचं उत्तर एक अधिक सातचा शून्य घात त्याचं उत्तर एक वजा एक छेद तीन असून इथं कोणतीही संख्या असू जर शून्य घात आहे तर उत्तर एक. ओके, याचं देखील उत्तर एक. ओके, हा एक आणि हा एक कट झाला कारण की आपलं ना मायनस वजा बाकी होणार, एकातून एक गेला झिरो आणि उत्तर आले फक्त एक, म्हणजे पर्याय क्रमांक चार एक हे आपलं उत्तर असेल. आता बघा प्रश्न क्रमांक आठ, या ठिकाणी सांगितले दोनशे तीन कंसामध्ये आणि बाहेर त्याचा शून्य पॉवर म्हणजे शून्य घात. जर शून्य घात असेल तर उत्तर एक असते, लक्षात ठेवा. म्हणजे याचं उत्तर देखील एक असेल. संख्या कोणती असो, अपूर्णांकामध्ये असो, वर्गमुळात असो किंवा कोणती असो, जर शून्य घात आला तर उत्तर एक असतं, लक्षात ठेवा. म्हणजे याचं उत्तर देखील एक झालं, म्हणजे पर्याय क्रमांक एक हे आपलं उत्तर असेल. विद्यार्थी मित्रांनो, आता बघूया शेवटचे काही प्रश्न. अजून नववा आणि दहावा प्रश्न आहे बघा, तो मी सोडून देणार आहे. आणि हा जो होमवर्क मधला प्रश्न आहे बघा अकरावा, हा तुम्हाला सोडवायचा आहे. हा प्रश्न क्रमांक अकरा जो मी तुम्हाला सोडवायला देतो हा सोडवायचा आणि याचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचंय. ओके, हा प्रश्न सोडूया. बघा काय करायचंय, वरती बघा गुणाकार आहे आणि दोन सारखे बेस आहे, वरचे पॉवर ऍड होणार. ओके, दोघांमधले एक दोन उचलूया आणि वरती बघा चार आणि तीन सात. ओके, मध्ये भागाकार, खाली देखील बघा गुणाकार आहे आणि बेस सेम आहे, वरचे पॉवर ऍड होणार. ओके, दोन आणि बघा दोन आणि पाच सात झाला, दोघांमधला एक दोन उचललाय आणि वरचा जो पॉवर होता बघा दोन आणि पाच यांची बेरीज जी सात झाली. ओके, मग बघा आता दोनचा सातवा घात, दोनचा सातवा घात कट झाला, म्हणजे उत्तर फक्त एक आलंय. ओके, म्हणजे पर्याय क्रमांक दोन याचं उत्तर असेल. जर तुम्ही बघा बेस सेम असला भागाकारामध्ये असला, जर दोघांमधले एक उचलला आणि जर प्रॉपर्टी यूज केली सात वजा सात, ओके, जर सात वजा सात यूज केलं तर दोनचा शून्य घात हे उत्तर येतं, म्हणजे ते देखील उत्तर एकच येते. मग मी डायरेक्टली कट केलंय. ओके, म्हणजे पर्याय क्रमांक दोन याचं उत्तर असेल. जर आपण पुढे गेलो तर बघा या ठिकाणी काय करायचंय, लॉजिक लावायचंय थोडं. ओके, आपण कंचे भागू बेवय हा नियम शिकलो म्हणजे बॉडमास, त्याच्यामध्ये आपल्याला सर्वात आधी कंस सोडवायचा असतो म्हणजे ब्रॅकेट. मग कंस सोडूया बघा, दोनचा तिसरा घात तसाच गुणिले दोनचा शून्य घात तसाच गुणिले चारचा शून्य घात. ओके, आता चारचा शून्य घात त्याचं उत्तर किती असतं एक, वजा हा जो तीन आहे त्याचा शून्य घात त्याचं उत्तर देखील एक, कोणत्याही संख्येचा शून्य घात त्याचं उत्तर एक असते. ओके, मग आता एक वजा एक किती होणार झिरो, त्याला गुणिले बघा दोनचा शून्य घात एक आणि गुणिले त्याला बघा दोनचा तिसरा घात. आता शून्यासोबत कोणाचाही गुणाकार केला तर उत्तर हे झिरो असते म्हणजे शून्य असते. मग बघा पर्याय क्रमांक चार ला शून्य दिसतो म्हणजे या संपूर्णाचं उत्तर शून्य असेल, म्हणजे पर्याय क्रमांक चार हे आपलं उत्तर असेल. ओके, आता हे प्रश्न तुम्हाला समजले असतील. आता याच ट्रिकचा उपयोग करून हा जो प्रश्न क्रमांक अकरा आहे याचं उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण घातांक या टॉपिक वरती महाराष्ट्र पोलीस भरतीला मागील चार ते पाच वर्षामध्ये जे प्रश्न पडले होते याचा प्रकार पहिल्यामधले प्रश्न पाहिले. तुम्हाला लेक्चर खूप सोपं वाटलं असेल, कारण की बघा प्रश्न खूप सोपे होते, पण घातांक या टॉपिक वरती अवघड देखील प्रश्न पडलेले आहेत जे आपण पुढच्या लेक्चरमध्ये पाहणार आहोत. ओके, तत्पूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आजच आमच्या चॅनल.